ये जो बच्चा आप लोग देख रहे हो, इसको ऑस्कर अवार्ड मिलना चाहिए. पता है क्यों? ये देख लो, ये ना रोने की एक्टिंग कर रहा है. अभी ये हंसेगा कैसे वो दिखाता हूँ, ध्यान से देखना. रो रहा है ना, अभी हंसेगा देखो कैसे, ये देखो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे दादा सांगत आहेत की हे छोटंसं बाळ आहे आणि रडण्याची ॲक्टिंग करत आहे. तर बाळ जेव्हा रडतं तेव्हा तो ॲक्टिंग वगैरे काही करत नाही आहे. फक्त त्या बाळाला वाटतं की आपल्याला कोणीतरी घ्यावं, आपल्या आई किंवा आपले पप्पा, त्यामुळे ते रडत असतात. त्यांना खाली एकटं टाकल्याच्या नंतर असं वाटतं की बाबा त्यांच्यापाशी कोणीच नाही आणि त्यांना कोणच घेत नाही आहे, त्यामुळे ते फक्त रडतात. आणि बाळ जेव्हाही रडतं तेव्हा ते फक्त मम्मी घेण्यासाठी आणि त्याला भूक लागल्यावर तेव्हाच रडतं, बाकीच्या वेळेस रडत नाही आहे. तर खूप गोड बाळ आहे बरं का. मला तर असे बाळाला खूप घ्यावं असं वाटतं बरं का दादा. तर बाळाला खाली टाकू नका. बाळाला एवढंच वाटतं की त्याला त्याची पप्पा किंवा मम्मा त्याला घेऊन बसावे. तर तुम्हाला काय वाटतं ह्या बाळाला बघून, हे बाळ रडण्याची ॲक्टिंग करत आहे की नाही? तर नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. धन्यवाद.